आदर्श मराठी प्राथमिक विद्यामंदिर शाळेत माय मराठी विद्यार्थी साखळी. बालविद्या शिक्षण प्रसारक मंडळ राजुराद्वारा संचालित आदर्श मराठी प्राथमिक विद्यामंदिर तथा आदर्श हायस्कूल येथे मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय गुरुवारी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयामुळे महाराष्ट्राची दीर्घकाळापासूनची मागणी पूर्ण झाल्याने आदर्श शाळेतील विद्यार्थ्यांनी माय मराठी असे विद्यार्थी साखळी तयार करून आनंदोत्सव साजरा केला. राष्ट्रीय हरित सेना विभाग प्रमुख स्काउट मास्तर बादल बेले यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय हरित सेना, eco club, scouts guides unit व इतरही विद्यार्थ्यांनी या साखळीत सहभाग घेतला. यावेळी आदर्श मराठी प्राथमिक विद्यामंदिर शाळेच्या मुख्याध्यापिका नलिनी पिंगे, आदर्श हायस्कूलचे मुख्याध्यापक सारीपुत्र जांभूळकर, आदर्श प्राथमिक शिक्षक रुपेश चिडे, ज्योती कल्लुरवार, रोशनी कांबळे, जयश्री धोटे यांची उपस्थिती होती. यापूर्वी सुद्धा आदर्श शाळेने अनेक सामाजिक पर्यावरणीय संदेश विद्यार्थी साखळीच्या माध्यमातून दिले आहे.